ग्राहकांचे पैसे सुरक्षित ठेवणं हा केवळ सौजन्याचा भाग नसून बँकेची ती मूलभूत जबाबदारी आहे. ग्राहकांच्या खात्यातून फसवणुकीने कोणी पैसे काढल्यास त्याला बँक जबाबदार राहणार आहे. किंबहुना फसवणूक झालेल्या ग्राहकाला बँकेने नुकसान भरपाई देणं आवश्यक असल्याचं निरीक्षण नोंदवत सर्वोच्च न्यायालयानं ग्राहकांना मोठा दिलासा दिलाय. स्टेट बँक ऑफ इंडिया विरुद्ध पल्लब भौमिक आणि इतर अशी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. याचिकेवरील सुनावणीवेळी खातेदारांच्या वतीनं बाजू मांडण्यात आल्या होत्या. त्यावेळी न्यायालयाला सांगण्यात आलंय की बँकेनं फसवणूक टाळण्यासाठी आवश्यक ती काळजी न घेतल्यानं बँकेनं आपल्या जबाबदारीविषयक नियमांचं उल्लंघन केलंय. बँकेने ग्राहक संरक्षण कायद्याचा भंग करत ग्राहकांच्या पैशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी झटकल्यानं न्यायालयाला सांगण्यात आलंय. तर बँकेच्या वतीनं हा दावा फेटाळण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयानं दोन्ही बाजूकडील युक्तिवाद ऐकून घेत बँकांना ग्राहकांप्रती जबाबदारी व कर्तव्याची आठवण करून देतानाच फसवणुकीच्या प्रकरणात संपूर्ण जबाबदारी ही बँकेची असल्याचं स्पष्ट केले. न्यायालयानं बँकिंग रेग्युलेशन कायद्यातील कलम 5, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायद्यातील कलम 10 आणि घातक संरक्षण अधिनियम 2019चा आधार घेत अशा प्रकरणामध्ये ग्राहकास संपूर्ण नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी बँकाची असल्याचं निकालामध्ये नमूद केलंय. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय केवळ एका ग्राहकापुरता मर्यादित नाही, तर तो संपूर्ण बँकिंग क्षेत्रातील दिलेला एक महत्त्वपूर्ण संदेश आहे. न्यायालयानं सुरक्षा प्रक्रियेमधील निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नाही हे सांगतानाच ग्राहक संरक्षण कायद्यातील ग्राहकांच्या हक्कांचं महत्त्व अधोरेखित केले. या पार्श्वभूमीवर बँकांना आपल्या सायबर सिक्युरिटीच्या बाबतीत बोटेचेप धोरण न स्वीकारता तातडीनं पावलं उचलत आपली सुरक्षा यंत्रणा व प्रणाली मजबूत करणं आवश्यक आहे.